उमरखेड येथे राहुल गांधींच्या त्या वक्तव्याच्या विरोधामध्ये भाजपचे निषेध आंदोलन करतेवेळी आमदार नामदेव ससाणे, भाजपचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, किसनराव वानखेडे, सविता पाचकोरे, भाविक भगत, अतुल खंदारे आणि भाजपचे सर्व अधिकारी निषेध आंदोलन करताना उपस्थित होते. नारिशक्ती न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, उमरखेड.
देशामध्ये जाऊन त्या ठिकाणी आरक्षणाला आपण कसे विरोधी आहोत हे त्या ठिकाणी मांडायचं, अशी दुटप्पी भूमिका जी राहुल गांधीने घेतलेली आहे आणि या देशातलं आरक्षण संपवण्याचं जे त्या ठिकाणी विधान केलेलं आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी राहुल गांधीने जे भूमिका घेतलेली आहे, त्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी एकत्रित आलेली आहे.